रामकृष्ण हरी बंधू आणि बहिणींनो, आप आज आहे ना मी खूप गोड भजन तुमच्यासाठी घेऊन आलेले पांडुरंगाचे, विठ्ठल माई बापाचे, आपल्या विठ्ठल रुक्मिणीचे. खूप गोड आहे भजन. तुम्हाला पण असं ऐकलं तर खूप ऐकावंच वाटन, काळजामध्ये खूप छान असं घर करून जाईन, असं छान गोड असं भजन आहे आणि तुमच्यासाठी मी आज घेऊन आलेले आहे. तर ऐका, व्हिडिओ पूर्ण पहा, ऐका, आवडला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा और संत लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. रामकृष्ण हरी. उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी वाईला नेसवा पैठणी पिवळी. उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी गाईला नेसवा पैठणी पिवळी. उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी गाईला नेसवा पैठणी पिवळी. गावात आले नरहरी सोनार, गावात आले नरहरी सोनार, रुक्मिणीला बनवा चंद्रहार, रुक्मिणीला बनवा चंद्रहार. बिंदी शोभते भांगा जवळी वाईला नेसवा पैठणी पिवळी. बिंदी शोभते भांगाच्या जवळी वाईला नेसवा पैठणी पिवळी. उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी वाईला नेसवा पैठणी पिवळी. उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी वाईला नेसवा पैठणी पिवळी. हातामध्ये चूडा पायामध्ये जोडवी, हातामध्ये चूडा पायामध्ये जोडवी, नत मोत्याची नाकात पिवळी वाईला नेसवा पैठण पिवळी. मोत नत मोत्याची नाकामध्ये पिवळी वाईला नेसवा पैठणी पिवळी. उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी वाईला नेसवा पैठणी पिवळी. उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी ग हिला नेसवा पैठणी पिवळी.
डोळ्यात काजळ कपाळाला कुंकू, डोळ्यात काजळ कपाळाला कुंकू, मणी डोरल शोभे कंठावरी गाईला नेसवा पैठणी पिवळी. मंगळसूत्र शोभे कंठा वरी वईला नेसवा पैठणी पिवळी. उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी गाईला नेसवा पैठणी पिवळी. उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी गाईला नेसवा पैठणी पिवळी. तुका एक जनार्दनी तुकाराम साधू, एक जनार्दनी तुकाराम साधू, आगिरबुत आगिरबुक्याचा मांडील दुकान, आगिरबुक्याचा मांडील दुकान. तिथे वैष्णवांची गर्दी बारी होईला नेसवा पैठणी पिवळी. तिथं वैष्णवांची गर्दी बारी होईला नेसवा पैठणी पिवळी. उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी गाईला नेसवा पैठणी पिवळी. उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी गाईला नेसवा पैठणी पिवळी. रामकृष्ण हरी.